सार्थ श्री दासबोध दशक सातवा समास सातवा दास्य भक्ती. श्रीराम मागा झाले निरूपण सहावे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान सातवी भक्ती. सातवे भजन ते दास्य जाणावे, पडिले कार्य तितुके करावे, सदा सन्निधची असावे देवद्वारी. देवाचे वैभव सांभाळावे, न्यून पूर्ण पडोची नेदावे, चढते वाढते वाढवावे भजन देवाचे. भंगली देवालये करावी, मोडली सरोवरी बांधावी, सोफे धर्मशाळा चालवावी नूतनची कार्ये. नाना रचना जीर्ण जर्जर तयांचे करावे जीर्णोद्धार, पडिले कार्य ते सत्वर चालवित जावे. गज रथ तुरंग सिंहासने, चौकिया शिबिका सुखासने, मंचक डोल्हारे विमाने नूतनची करावी. मेघडंबरे छप्रे चामरे, सूर्या पाने निशाणे अपारे, नित्य नूतन अत्यादरे सांभाळीत जावी. नाना प्रकारची याने बैसावयाची उत्तम स्थाने, बहुविध सुवर्णासने यत्ने करीत जावी. भुवने कोठड्या पेट्या मांजुसा, रांजण कोहळी घागरी बहुअसा, संपूर्ण द्रव्यांश ऐसा ती यत्ने करावा. भुयेरी तळघरे आणि विवरे, नाना स्थळे गुप्तद्वारे, अनर्घे वस्तूची भांडारे यत्ने करीत जावी. अलंकार भूषणे दिव्यांबरे, नाना रत्ने मनोहरे, नाना धातू सुवर्ण पात्रे यत्ने करीत जावी. पुष्पवाटिका नाना वने, नाना तरुवरांची बने, पावती करावे जीवने तया वृक्षांसी. नाना पशूंची या शाळा, नाना पक्षी चित्रशाळा, नाना वाद्ये नाट्यशाळा, गुणी गायक बहुसाल. स्वयंपाकगृहे भोजनशाळा, सामग्री गृहे गृहधर्मशाळा, निद्रिस्ता कारणे पडशाळा विशाळ स्थळे, नाना परिमळ द्रव्यांची स्थळे, नाना खाद्य फळांची स्थळे, नाना रसांची नाना स्थळे यत्ने करीत जावी. नाना वस्तांची नाना स्थाने भंगली करावी नूतने, देवाचे वैभव वचने किती म्हणोनी बोलावे. सर्वा ठाई अति सादर आणि दास्यत्वासही तत्पर, कार्यभागाचा विसर पडणार नाही. जयंत्या पर्वे महोत्सव असंभाव्य चालवी वैभव, जे देखता स्वर्गीचे देव तटस्थ होती. ऐसे वैभव चालवावे आणि नीच दास्यत्वही करावे, पडिले प्रसंगी सावध असावे सर्व काळ.
जे जे काही पाहिजे ते ते तत्काळची देजे. अत्यंत आवडी किजे सकळ सेवा. चरण क्षाळणे स्नाने आचमने गंधाक्षते वसने भूषणे आसने जीवने नाना सुमने धूपदीप नैवेद्य. शयना कारणे उत्तम स्थळे जळे ठेवावी सुशीतळे तांबूल गायने रसाळे रागरंगे करावी. परिमळ द्रव्याणी फुलिली नाना सुगंधे लतेले खाद्यफळे बहुसाले सन्निधची असावी. सडे समार्जने करावी उदक पात्रे उदके भरावी वसने प्रक्षालून आणावी उत्तमोत्तमे. सकळांचे करावे पारपत्य आलयाचे करावे आतिथ्य ऐसी हे जाणावी सत्य सातवी भक्ती. वचने बोलावी करुणेची नाना प्रकारे स्तुतीची अंतरे निवती सकळांची ऐसे वदावे. ऐसी हे सातवी भक्ती निरोपिली यथामती प्रत्यक्ष न घडे तरी चित्ती मानस पूजा करावी. ऐसे दास्य करावे देवाचे येणेची प्रकारे सद्गुरूंचे प्रत्यक्ष न घडे तरी मानस पूजेचे करीत जावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे दास्य भक्ती नाम समास सातवा. श्रीराम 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 श्रीराम.